नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. मी सहिष्णुता बागडे. आज डिजिटल मुंबई वार्ता आयोजित गुलदस्त्यातील हिरे. आज आपल्या गुलदस्त्यातील हिरे आहे मुलुंडचे केशव जोशी. आज केशव जोशी जे काही काम करतात त्या संदर्भात आपण त्यांच्याकडनं थोडक्यात जाणून घेऊ. सर, डिजिटल मुंबई वार्ता चॅनलतर्फे आपलं हार्दिक स्वागत आहे. आपला परिचय थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी केशव मधुकर जोशी, पाठीराखा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष, मुलुंड. मी आत्तापर्यंत जे काही काम करतोय तर एक आवड आहे, लोकांना सहकार्य कसं करता येईल, त्यांचं एक माध्यम म्हणून आपण कसं जगू शकतो, हा एक छोटासा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये जसं माझ्याकडे दिव्यांग आहे, असंघटित महिला ज्या भांडीकाम वगैरे करतात किंवा घरकाम करतात, त्याचसोबत आपल्याबरोबर जे काही अंगणवाड्या आहेत, बालवाड्या आहेत, त्याचसोबत माझ्याकडे सगळ्यात मोठा भाग म्हणजे जी तृतीयपंथी हा एक समाज आपल्या पदोपद असा आहे की ज्यांच्यासोबत आपण उठतो, बसतो, जातो, सगळं काही करतोय, मात्र खरा अनाथ असा जर कोणी असेल तर तो हा तृतीयपंथी, ज्यांचे आई वडील असूनही, मामा भाऊ काका असूनही ते पोरके आहे. आणि हा एक समाज आपल्यासोबत राहूनही आपल्यापासून वंचित आहे असा एक तो घटक.
आपल्या संस्थेअंतर्गत कोणकोणती कामे चालतात, ती कशा प्रकारे असतात?
आपला सगळ्यात मोठा ध्येय हाच की एक हात मदतीचा, आपण एक माध्यम म्हणूनच काम करावं अशी आमची इच्छा असते आणि त्याच्याकरता आपल्याला शक्य होईल तेवढं आपण हा प्रयत्न करतो नेण्याचा, आपण त्यांना सहकार्य करून मदत करण्याचा प्रयत्न करतो.
सर, अजून आपल्या आपल्या पुढचं म्हणजे ह्या संस्थेच्या मार्फत आपलं पुढचं नियोजन काय असणार आहे?
जसं दिव्यांगांना सर्वच जण मदत करतायत, बरोबर. आज विधवा महिला अशा आहेत ज्यांच्याकडे खरोखरच कोणी मदतीला नाही, दिव्यांग असे आहेत ज्यांच्याकडे मदतीला कोणी नाही, त्याचबरोबर असंघटित कामगारातल्या त्या महिला आहेत ज्यांच्या मागे पुढे कोणी नाही, आणि अशा लोकांना त्रास जो होतो तो त्रास आपण माध्यम म्हणून सहकार्य करून त्यांच्या त्या अडचणींना थोडासा का होईना हातभार लावू शकतो का, आणि त्यांना व्यवस्थित ट्रॅकवर चढवून ज्या काही सरकारी योजना आहेत ते त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवता येईल, त्यांना त्यांचा लाभ कसा देता येईल, हा प्रयत्न. याच्यामध्ये आम्हाला सगळ्यात मोठं सहकार्य केलं ते म्हणजे समाज कल्याण विभाग आयुक्त चेंबूर मुंबई उपनगर प्रसाद खैरनार सर.
सर, आपण आपल्या या संस्थेला किती वर्ष झाले आणि आपण हे काम करताना आपल्याला कुठल्या प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागले?
सर्वात प्रथम तर 2019ला माझी संस्था रजिस्टर्ड झाली. त्याच्यानंतर प्रयत्न करत करत पुढे आलो.
अडचणी या आयुष्यात येणार आहेत आणि अडचणी नाही आल्या तर मजा काय? समाजसेवा तेव्हा घडते ज्यावेळेस तिला अडचणी येते. त्या अडचणीतून काहीतरी शिकायला मिळतं आणि त्यामधून आपल्याला तो मार्ग मिळत असतो. पर्यंत आपल्या या प्रतिष्ठानने मुंबई उपनगरमध्ये 240 तृतीयपंथीयांना ओळखपत्र, प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, स्थानिक दाखला, अंतर्वास दाखला आणि संजय गांधी निराधार योजना असं लाभार्थी ठरवलेलं आहे. त्याचबरोबर मुंबई उपनगरमधील महापालिकेचं बृहन्मुंबई महानगरपालिका टी विभाग याच्यामध्ये महिला बचत गट सोबत तृतीयपंथी गट बांधला गेला. त्याचसोबत त्यांना PM Svanidhi लागू केली गेली. आता पुढचं पाऊल आहे मुंबई शहर, जिथे आपण सर्वात पहिलं तर त्यांचे तृतीयपंथी ओळखपत्र दिलेलेच आहे. आता पुढचं पाऊल तिथे चाललेलं आहे. याचबरोबर आपल्या संस्थेमार्फत सेक्टर 26A Mumbai, Navi Mumbai, Kopargaon या जागेवरील 240 तृतीयपंथीयांपैकी 230 तृतीयपंथीयांना ओळखपत्र दिलं गेलेलं आहे, प्रमाणपत्र दिलं गेलेलं आहे. स्थानिक दाखला, अंतर्वास दाखला देऊन 110 तृतीयपंथीयांची संजय गांधी निराधार योजना लागू केलेली आहे. लवकरच नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे आपण त्यांना स्किल डेव्हलपमेंटसाठी उपायुक्त परांडे साहेब आणि पालांडे साहेब असे दोघेही आहेत, त्यांच्या पुढाकारामुळे आपण त्याची पुढची पावलं उचलत आहोत. यामध्ये सर्वात मोठं म्हणजे ठाणे तहसीलदार युवराज बांगर साहेब, मुलुंड कुर्ला तहसीलदार संदीप थोरात साहेब होते, आता दीपक गायकवाड साहेब आहेत, संजय गांधीचे रोकडे साहेब होते, त्याचसोबत आडारकर साहेब आहेत. या सर्व अधिकाऱ्यांचं मनपूर्वक आभार आमचं प्रतिष्ठान करतं, कारण या अधिकाऱ्यांच्या पुढाकारामुळे आपण या सर्व गोष्टी देऊ शकलो. आणि सर्वात प्रथम म्हणजे जिल्हाधिकारी निधी चौधरी मॅडम यांचं खूप खूप आभार, कारण पनवेल महानगरपालिकेमध्ये त्यांनी जे इच्छा केलेली होती की तृतीयपंथीयांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत स्वतःचं हक्काचं घर मिळावं, आणि ते निधी चौधरी मॅडमच्या आशीर्वादामुळे खरोखरच गणेश देशमुख पनवेल महानगरपालिका आयुक्त आणि त्याचसोबत स्वप्नाली चौधरी या समाज विकास अधिकारी या दोघांच्या पुढाकारामुळे 57 घरं याची बायोमेट्रिक प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तृतीयपंथीयांना देण्यात आली. त्याचसोबत उल्हासनगरमध्ये तहसीलदार कल्याणी कदम यांच्या पुढाकारामुळे त्या लोकांना तिथे संजय गांधी निराधार योजना ही या असे आपले एकूण 450 पेक्षाही जास्त तृतीयपंथी आहेत ज्यांना आपण नॅशनल पोर्टलवरती रजिस्टर केलेलं आहे. प्रयत्न आहे की याच्यापेक्षाही जास्त काम करावं, त्याकरता वेळोवेळी आपल्याला प्रसाद खैरनार साहेब आहेत मुंबई समाज कल्याण आयुक्त, त्याचसोबत ठाण्याचे समाधान इंगळे साहेब आहेत. असे अधिकारी लाभल्यामुळे आपण एक सगळं कार्यक्रम करू शकतो, त्या लोकांना एवढा लाभ देऊ शकतो. ईश्वर करो असेच अधिकारी आपल्या शासनामध्ये आहेत, त्यांचा पुढाकार मिळो आणि त्यांच्यामुळे हे सगळे कर्म होवो. धन्यवाद.
प्रकारे केशवभाऊंनी आज तृतीय पंथीयांना समाजात स्थान मिळवून देण्यासाठी जी काही ते धडपड त्यांच्या संस्थेमार्फत धडपड करत आहेत, तर त्या संस्थेला डिजिटल मुंबई वार्ता चॅनलतर्फे पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.